shreeswamismarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला संकष्टी चतुर्थी साजरी केली जाते. ज्येष्ठ महिन्यात ही अंगारिका संकष्टी चतुर्थी आहे. अंगारिकीला व्रत उपवास करून विघ्नहर्ता गणेशाची पूजा केली जाते. दर महिन्याला संकष्टी चतुर्थी व्रत असतं. त्या दिवशी गणेशासोबत चंद्राचीही पूजा करण्याची परंपरा आहे. ते त्याशिवाय हे व्रत अपूर्ण मानलं जातं. मंगळवारी येणाऱ्या चतुर्थीला अंगारिकी किंवा मंगळी चतुर्थी असं देखील म्हणतात. दोन हजार चोवीस या वर्षात केवळ एकच अंगारिकी चतुर्थी असून ती पंचवीस जूनला आहे. अंगारिकी चतुर्थीचे धर्मशास्त्रानुसार अतिशय महत्त्व आहे. तब्बल एकवीस चतुर्थी केल्यानंतर मिळणारे फळ हे केवळ एक अंगारिकी चतुर्थीचे व्रत केल्याने प्राप्त होतं. या दिवशी संकष्टी चतुर्थीचे व्रत पाळल्यास आणि श्री गणेशाची यथायोग्य पूजा केल्यास शुभ फळ प्राप्त होतं. जीवनातील सर्व अडथळ्यांपासून मुक्ती मिळते आणि घरात सुख समृद्धी नांदते. आणि म्हणूनच आपल्याला अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सकाळीच घरात या झाडाचं एक फूल घेऊन यायचं. हे फूल घेऊन आल्यामुळे साक्षात बाप्पा आपल्याला दर्शन देतील आणि बाप्पांच्या कृपेने फक्त चोवीस तासामध्ये आपल्या मनातल्या कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि अतिशय महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. गणपती बाप्पांना आद्य देवता असं म्हणतात. ते बुद्धी, बल आणि विवेकाची देवता आहेत. अंगारकी चतुर्थीला श्री गणेशाची व्रत देखील केले जाते. अंगारकी चतुर्थीला व्रत केल्यास वर्षभरातील सर्व चतुर्थीचे फळ मिळते आणि व्यक्तीच्या मनातल्या सर्व मनोकामना सुद्धा पूर्ण होतात. अंगारकी चतुर्थीला श्री गणपती चार मस्तक आणि चार हाताच्या स्वरूपात असतो. श्री गणपतीची हे रूप संकटमोचक मानलं जातं, ज्यामुळे त्या दिवशी हनुमानाची पूजा देखील केली जाते. मंगळ ग्रहाने श्री गणेशाला प्रसन्न केलं होतं, यासाठी कठोर तपश्चर्या केली होती, म्हणून चतुर्थी मंगळवारी आल्यास ती अंगारिका चतुर्थी म्हणून ओळखली जाते, अशी प्रचलित कथा आहे. हे व्रत केल्यास मंगळाचे सर्व दोष दूर होऊन कुंडलीतला मंगळ मजबूत होतो. जास्वंदीचं लाल फूल गणपतीला विशेष प्रिय आहे. वास्तुशास्त्रात या फुलास विशेष महत्त्व दिलं गेलं आहे. वास्तुशास्त्रानुसार घराच्या उत्तर किंवा पूर्व दिशेला जास्वंदीचं झाड लावल्याने घरातील वातावरण चांगलं राहतं. जास्वंदीच्या झाडामुळे घरामध्ये धनधान्याची कधीही कमतरता भासत नाही.
जास्वंदीचं फूल काली माता आणि श्री गणेशाला अर्पण केलं जातं. जास्वंदीचं फूल सौभाग्याचं प्रतीक देखील मानलं जातं. रोजच्या पूजेसाठी देखील या फुलाचा वापर हा केला जातो. मंगळवारी श्री हनुमानाला जास्वंदीचं फूल अर्पण के करणं अतिशय शुभ मानलं जातं. तसेच सूर्यदेवाच्या उपासना आणि पूजाविधीतही लाल जास्वंदाचा वापर हा केला जातो. जास्वंदीचं झाड शुभ मानलं गेलं आहे. घरात नकारात्मकता आणि अनेक प्रकारच्या आर्थिक समस्या असतील, पैसा टिकत नसेल, त्याचबरोबर घरामध्ये वारंवार भांडणं होत असतील, कलह होत असतील, तर अशा स्थितीमध्ये घरामध्ये जास्वंदाचं झाड लावणं अतिशय शुभ मानलं जातं. म्हणूनच आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दोष, सर्व विघ्न, सर्व संकट, त्याचबरोबर आर्थिक समस्यांपासून आणि आपल्या मनातल्या प्रत्येक मनोकामना पूर्ती करता अंगारिका संकष्टी चतुर्थीच्या दिवशी एक लाल जास्वंदीचं फूल आपल्या घरी घेऊन यायचं. त्याचबरोबर एक जास्वंदीचं पानसुद्धा आपल्याला आपल्या घरी हे घेऊन यायचं आहे. सर्वप्रथम अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ टाकून स्नान करायचे, स्वच्छ वस्त्र परिधान करायचे, देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची. त्यांना तामणामध्ये घेऊन त्यांना तुम्ही जलाभिषेक करू शकतात किंवा पंचामृतने अभिषेक करू शकतात आणि हे तीर्थ आवर्जून आपल्या घरातल्या प्रत्येक सदस्यांना प्यायला द्यायचे. त्यानंतर स्वच्छ गणपती बाप्पांना पुसून त्यांच्या पुन्हा स्थानावर ठेवायचे. त्यानंतर त्यांना धूप दीप अगरबत्ती दाखवून घ्यायची, हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे, शेंदूर आवर्जून लावायचं आहे. त्याचबरोबर त्यांना प्रिय असणाऱ्या दुर्वा अर्पण करायच्या आहेत. त्यानंतर लगेचच हा उपाय आपल्याला करायचा. आपल्याला एक लाल जास्वंदीचं फूल जे आहे ते गणपती बाप्पांच्या चरणाजवळ अर्पण करायचं. त्यानंतर आपल्याला एक प्लेट घ्यायची, प्लेटमध्ये अकरा अखंड तांदूळ घ्यायचे आहेत आणि ह्या तांदळाला आपल्याला थोडंसं हळद आणि कुंकू टाकून लाल पिवळं करून घ्यायचं, म्हणजे आपल्याला अकरा अक्षदा ह्या तयार करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर त्या अक्षदांमधला पहिला तांदूळ आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे. आपल्याला इदम अक्षदम ओम गण गणपते नमः ह्या मंत्राचा जप करायचा आहे. आपल्या मनातली इच्छा बोलायची आणि हा जो तांदूळ आहे तो आपल्याला जे आपण जास्वंदाचं लाल फूल ठेवलेलं आहे त्यावर आप-, अर्पण करायचं. पुन्हा दुसरा तांदूळ आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे. पुन्हा आपल्याला इदम अक्षदम ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे आणि त्यानंतर त्या लाल जास्वंदीच्या फुलावर अर्पण करायचं. अशा रीतीने आपल्याला अकरा वेळा तांदळाचे दाणे आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आहेत. अकरा वेळा आपल्याला मंत्राचा जप करायचा आणि अकरा वेळा आपल्या मनातली इच्छा बोलून तो दाणा जो आहे तो आपल्याला जास्वंदीच्या फुलावर अर्पण करायचा आहे. त्यानंतर आपण जे जास्वंदीचं पान घेऊन आलेले त्या पानाला स्वच्छ धुवून पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर एक प्लेट घ्यायची, प्लेटमध्ये थोडंसं कुंकू टाकायचं आहे आणि त्याच्यामध्ये पाणी टाकून त्याचं गंध हे तयार करून घ्यायचं आहे आणि जास्वंदीच्या झाडीच्या झाडाच्या काडीने जे आहे आपल्याला त्या पानावर आपल्या मनातली इच्छाही लिहायची, अगदी थोडक्यात लिहायची. जर सी की तुमची धनप्राप्तीची इच्छा असेल तर तुम्हाला धनप्राप्ती लिहायची आहे, घराबद्दल, मुना मुलांबद्दल, पतीबद्दल जी पण तुमच्या मनातली इच्छा असेल ती अगदी थोडक्यात आपल्याला त्या पानावर लिहायचं आणि हे पानसुद्धा आपल्याला आपल्या मनातली इच्छा बोलून गणपती बाप्पांच्या चरणावर अर्पण करायचं आहे. त्यानंतर दोन्ही हात जोडून गणपती बाप्पांना मनोभावे प्रार्थना करायची, आपल्या मनातली इच्छा पूर्ती करता आपल्याला प्रार्थनाही करायची आहे. संपूर्ण दिवसभर हे पान आणि हे फूल आणि त्याचबरोबर त्या अक्षदा तिथेच आपल्याला गणपती बाप्पांच्या चरणावर अर्पण करून ठेवायचे आहे. त्यानंतर संध्याकाळी पाच वाजल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, जे जास्वंदीच्या पानावर आपण इच्छा लिहिलेली ते पान त्यावर आपल्याला एकवीस दुर्वांची जुडी ठेवायची. त्याचबरोबर जे अकरा तांदळाचे दाणे आपण ठेवलेले ते घ्यायचेत आणि ह्याची आपल्याला एक पांढऱ्या धाग्याने आपल्याला जुडीसारखी बांधून घ्यायची आहे. आणि त्यानंतर ह्या वस्तू घेऊन जायचं आपल्या जवळ असणाऱ्या गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये. मंदिरामध्ये गेल्यावर आपल्याला ही जी जुडी आपण तयार करून घेऊन गेलेली ती गणपती बाप्पांच्या मस्तकी लावायची आहे आणि त्यांच्या चरणावर आपल्या मनातली इच्छा बोलून अर्पण करायची आहे. त्यानंतर पुन्हा हात जोडून आपल्याला गणपती बाप्पांना मनोभावे आपल्या मनातली इच्छाही बोलायची, आपल्या मनातली इच्छा पूर्ण करण्याकरता आपल्याला प्रार्थनाही करायची आहे. वर्षातनं ही संधी फक्त एकदाच आपल्याला भेटते. अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी जर आपण हा उपाय केला तर आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य तर नष्ट होणारच आहे, पण फक्त चोवीस तासामध्ये आपली कठीणातील कठीण इच्छासुद्धा पूर्ण होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो. ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.